नमस्ते, मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे सहा वाजलेत. बाहेर बघितलं ना भरपूर असं पाऊस पडतोय आणि निम्मी भांडी मांडली, निम्मी भांडी मांडायचं आहे. पावसाचा आवाज येत होता त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पाऊस दाखवावा. असं बारीक बारीक येत होता पण एकदम अचानक खूप मोठा पाऊस येऊ लागला. बरं झालं, गरम पण इतकं होत होतं दोन तीन दिवस भरपूर असं गरम होत होतं. तर कुकर काढून ठेवलं आहे. काल जी परीनं ह्यांनी कणसं आणली होती ना, ती कणसं शिजत घालायची आहेत मला. त्याच्यामध्येच ना त्याच कुकरमध्ये थोडंसं तीन चार बटाटे घालणार आहे. शिजवलेलं बटाट्याची भाजी करायची आज. आणि काल जी दाणं काढली होती ना परीनं मकाचं, तर त्या दाण्याचं ना जसं आपण जिरा राईस करतो ना सेम त्या पद्धतीचा भात करायचा आहे. फक्त जिरं तर ॲड करतो, त्याच्यामध्ये मकाचं दाणं ॲड करायचं. आणि बाहेर जाता येत नाही काय नाही, पाऊस भरपूर आहे, अंग भिजून जाते. तर कढीपत्ता पण आणायचं होतं, बिना कढीपत्ताचा जिरा राईस आपलं मका राईस मका राईस बनवायचा आहे, मका जिरा राईस बनवायचा आहे. मला परी रात्री सांगून ठेवलेली होती. तर आंघोळ झाली की आधी देवपूजा करत असते, पण रात्री परीनं मला सांगून ठेवलेले आहे, रडली आहे भरपूर की आई तू देवपूजा करू नको, मी देवपूजेसाठी लवकर उठते. ठीक आहे म्हणलं करू दे, कधी कधी ती पण सवय पाहिजे, देवपूजेची पण सवय पाहिजे. आणि सईला क्लासला जायचं पण खूप लवकर आंघोळ होते माझी, पण पावसामुळे तिला काय उठवलं नाही. आणि तिच्या शाळेत पण आमचं काम आहे दोघीचं, दोघांचं, त्यांचं आणि माझं. मग तिला बघू शाळेत पावसामुळे विद्यार्थी येतात का नाही तासाला हे माहीत नाही, तर तिला सोडायचं पण आहे आणि एका ठिकाणी माळाला पण जायचं आहे. जर मला यायला उशीर झाला तर आई जातील, जर वेळेत आले तर मी जाईन. स्वयंपाकाला काय बोलवलं नाही, पण दीड वाजता जेवायला असं सांगितलेलं आहे. तर आजपासून चालू झालं ते आपल्या म्हाळापर्यंत दररोज. उद्या एक म्हाळा आहे, परवा दिवशी एक आहे, परत पलीकडचं माळ आहे, परत दुसऱ्या सासूबाईचं माळ आहे, परत माझ्या गावातल्या सासूबाईचं माळ आहे, मग आपला नंबर येतो. सगळ्यांची म्हाळा आता लगातार मंगळवारपर्यंत दररोज तुम्हाला पुरणपोळीच दिसणार आहे घरामध्ये. तर चला वेळ न घालवता पटापट सगळी भांडी मांडून ना, देवपूजा तर नाही आहे, तर भात आणि कणसं लावून चपाती. भातासाठी ना तुपाचा वापर केले आणि भरपूर असे जिरे टाकले. तर ह्यातच तांदूळ परतून घेणार आहे. तर स्वच्छ धुवून ना तांदूळ पण ह्यात ना परतून घेतले आणि ह्यातच आपलं मकाचं दाणं आणि पाणी मीठ ॲड करणार आहे. हे आपले मकाचे बी आहेत, तर सगळे बी ना कुकरमध्ये टाकून घेणार आहे. डायरेक्ट टाकलेले मी बी आणि पाणी टाकले अंदाजे मीठ. तर याचे ना पाच शिट्ट्या काढून घेते.
एका ताईंची ना कमेंट होती की ताई तुझी गिरणी कुठली आहे? तर आधी सांगते, एकतर माझी गिरणी खूप छान निघाली आणि गिरणीला बरोबर सात साडेसात वर्ष झाले. तर धनलक्ष्मी नावाची गिरणी आहे आणि त्याच्यावरती ना एक सेपरेट व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे गिरणीवरती संपूर्ण माहिती, जसं की गिरण बंद झाल्यानंतर काय करायचं, एकाच वेळी किती आपण धान्य ना दळू शकतो, ही सगळी माहिती सांगितली आहे. आणि काल कपाट आवरलं घेतलं होतं ना, तर कपाट पण म्हणजे एका ताईला बनवायचं आहे, तर किती खर्च आला ते विचारले. तर लॉकडाऊनमध्ये मी बनवले, बरोबर चार वर्ष झाले. तर मला ना तसं खर्च सांगितलं होतं तीस हजार, पण आम्ही पंचवीस चोवीस हजारपर्यंत म्हणजे पंचवीसच धरा की पंचवीस हजार खर्च आला. आणि अगदी विकत आणण्यापेक्षा घरी बनवलेलं कपाट अगदी मजबूत आणि जसं पाहिजे तसं आपल्याला बनवून घ्यायला येते. तर मला तर खूप सोपं पडतंय आता हे कपाट. सईपरचे कपडे म्हणा, एका बाजूला ह्यांचे कपडे अगदी व्यवस्थित असं बसतात. तर पोरींच्या डब्याला ना मका शिजवताना बटाटे घातलेले कुकरमध्ये, चपात्या बनवल्यानंतर बघा त्याच तव्यावरती आपलं नेहमीप्रमाणे बटाट्याची भाजी करून घेतली आहे ही मसाले घालून. आणि रात्रीचा पण थोडासा भात होता ना, तर भाताला पण लागलंच फोडणी दिलेली होती. फोडणी दिलेला भात कधीही आमच्या घरात सगळे आवडीनं खातात. असं नाही की रात्रीचा भात आहे आणि परतलेला भात आहे आणि मी कसं खाऊ असं नाही. त्याच्यामध्ये थोडंसं कुठलाही जरी मसाला घातला, जसं की पावभाजी मसाला असो किंवा एखाद्या वेळेस मॅगी मसाला घालते किंवा एखाद्या वेळेस आपलं गरम मसाला घातला की खरंच खूप टेस्टी असं भात होतो. रात्रीच परी सांगितली होती देवपूजा करणार आहे, त्यासाठी ती खूप लवकर उठली होती. आणि आपल्या इथं ना मका जिरा राईस पण खूप छान असं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, अगदी सुटसुटीत, पाण्याचं योग्य प्रमाण ठेवलं का खूप छान असं आपलं भात तयार होतो. काय करायला आलाय?
मी पूजा करायला लागली, कोरडं मारायला.
हे सर चपाती आण ग, चपातीसाठी करतोय.
पाया पडायला लागलाय शाळा.
हे गाढवा, अरे पूजा करायला ते. थांब थांब, शूज काढ, शूज काढ. होय येडाय, कुठे हिंडून आले काय माहित. होय वा, ह्या चपात्या आणा पहिला, पोरगीच्या अंगावर जाईल.
वेडीस का?
अरे गप काय पिसाळ काय येड.
पाया पडायला. आत्ताच दिली मागं.
थांब थांब, पोरगीच्या अंगावर ये, लवकर ये, लवकर आण.
दूध दिले वाटतं मगाशी.
हा येडा पिसाळ्यान करते कधी कधी नुसता. जर जपून करत जा परी. लगेच वातावरण बदललं बघ, वातावरण लगेच बदललं. इथं पाठीमागं तुम्हाला माहिती आहे आपलं भोपळ्याचं वेल होतं आणि हे झाड कट करताना ना बरोबर झाड आपल्या ह्या वेळाच्या ह्याच्यावरतीच पडलं. तरी पण बघा <laughs> याला ना भोपळा लागला, इथे एक लागलाय आणि इकडे एक लागलाय. ते काय म्हणतात, जुमानलं नाही आपलं भोपळ्याचं वेल, तर इथे एक भोपळा लागलाय. हे बघा असे दोन भोपळे लागलेत आणि आणखीन ह्याला फुलं पण आलेत आणि इकडं पण आलेत फुलं.
आता ना बाजारामध्ये सडलेली खीर सुद्धा मिळते आणि ही खीर खरंच खूप लवकर शिजते, कारण की का माहिती खूप मला हातात धरल्यानंतर पण हलकी फुलकी वाटत होती. आणि जे मी कायम घरात सडते, जसं की आपल्या घरचं खपली आहे ना, तर ती अगदी भरीव जडदार असं मला वाटतं. कारण की बरंच फर फरक मला जाणवलं बाजारातली खपली गहू आणि आपल्या घरचं खपली गहू. आणि घरात सडलेलं जरी तुम्ही जरी गहू घेतलात का खूप जडपणा लागतो. पण असो कुणाकडे आता कोण पिकते कुणाच्या शेतात कुणाच्या नाही आहे, आणि त्याला खर्च पण खूप असतो त्या खपली करायचं म्हटलं तर. तर ह्या आत्या आहेत ना, ह्या माझ्या चुलत सासूबाई आहेत, तर त्यांच्या घरी उद्या म्हाळ आहे ना, मग ते दोघंच राहतात, तर त्यांच्या घरी असं करणारं कोणच नाही आहे. तर मला मत्तीला बोलवलं होतं, म्हटलं सांगोला आले आल्या थोडंसं फ्रेश झाली आणि त्यांच्याकडे आले. तर खपली गहू कसे सडायचे वगैरे विचारत होत्या, तर त्यांनी तयारीच आणलेलं होतं पण त्यांना कळलंच नाही, कारण की त्या कधीच असं बाहेरून आणलेल्या म्हणजे गव्हाचं खीर बनवलं नाही येतं, आपल्या साध्या गव्हाचंच त्या खीर बनवायचे ना. त्यामुळं इथं हसत खेळत आमच्या ना गप्पा टप्पा चालू येतं. तर उद्याची तयारी जसं की लसूण खोबरं बनवायचं म्हणा किंवा खिरीला गूळ म्हणा, आणि उद्याच्याला वडी कढी असते, परत गवार भेंडी, ते सगळं नीटनेटकं करायचं चालू होतं. आणि मी हे जेव्हा काम करत होते ना, सहज मला आमच्या जाऊबाई दिसल्या, मग त्यांना पण हाक मारून घेतलं. चला म्हणलं एकीला दोघी, दोघीला तिघी, गप्पा मारत कधी काम होईल सांगता येत नाही. आत्याला म्हणलं तुमचं मिक्सरचं वायर इथंवर येते तर बाहेर ठीक आहे म्हणलं, कारण की बघा सकाळीच पाऊस पडलो होतो पण इतकी गरमी जाणवत होती काय सांगू नका. जे मी आपलं वडी आहे ना थापी वडी, थापी वडी आणि कढीसाठी जे मी हिरवी मिरची, आलं आणि थोडंसं जिरं आणि ओव्याचा वापर केलेला आहे. त्यातच म्हटलं आत्यांना थोडंसं माझ्या पद्धतीनं बघा करून, तर एक चार पाच पानं कढीपत्त्याचं त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर लसूण खोबऱ्याची पण तयारी, आधी खोबऱ्याचा भुगा पूर्ण करून घेतला, मग त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकली, लागलंच इकडे मिरच्या पण धुवून घेतलेल्या आहेत पेस्ट करण्यासाठी. तर अशा पद्धतीनं रात्रीच ना निम्मी अर्धी तयारी करून ठेवली का खूप सोपं होऊन जातं. आणि त्यांना इतका आज आधार वाटलं ना, खूप असं आधार वाटलं आणि आम्हाला पण थोडंसं बरं वाटलं, चला एकामेकांना मदत करता येतं हेच अगदी महत्त्वाचं आहे. तर लकी एक इतकं माझ्या मागं लागलं होतं ना, आता व्हिडिओमध्ये मी घेतला नाही, नुसतं माझ्या आवाजावरती तो धावत धावत आलेला, किती चकरा मारावं तुम्हाला आता मी काय सांगू. आता व्हिडिओ एडिट करते तरी ना आवाजानं माझ्या आवाजानं भुंकतोय काय, एखादं कुत्रं जरी आलं की भुंकतोय, इतकं प्रामाणिकपणे त्याचं काम चालू असते. पण आपल्याला कसं तरी वाटते ना आपल्या पाठीमागं पाठीमागं आले त्यामुळं. तर हे बघा इतकं साहित्य सगळं करून काय ना लवकर सगळी घरातली कामं आवरून सांगोला गेले होते. शूट का करायचं कुठलं झालं नाही, थोडंसं बँकेत काम होतं, तर परत हे म्हाळाचं साहित्य आणायचं होतं, परत दुसरं पण कामे होती.
असे सगळी कामं करला मला ना दुपारचे चार वाजले घरी यायला. घरी आल्यानंतर तर ना जेवण तर बिलकुल झालंच नाही आणि जेवण केले पण नाही, अगदी भूकमोड झाली. आणि तिथून आल्यानंतर बघा घरातलं आपलं झाडलोट करोस्तोवर आमच्या शेजारच्या आत्यांचं परत फोन आला की अश्विनी थोडंसं करू लागायला या, त्यांच्या घरात पण कोण नाही ना. मग तिथून थोडंसं बारीक सारीक सगळं थोडं थोडं सगळं काम करून जस्ट आत्ता आले. म्हटलं आता संध्याकाळचे साडेसात वाजता आले, स्वयंपाक करायच्या अगोदर म्हटलं चला तर तुमच्याशी काय काय आणले ते शेअर करावं आपल्या म्हाळाचं साहित्य. तर हे बघा, तर असं ना पाच किलो मी तेल आणले, तर घरात पण थोडंसं होईल आणि आपल्या म्हाळाच्या वेळेस पण होईल, कारण की उद्यापासून म्हाळाला ना सगळ्यांच्या घरी जायचंय, स्वयंपाक मी थोडं थोडं बारीक सारीक कामं असतं जसं काही. आणि साखर आणले आणि घरात आपल्याला ना शेंगदाणे लागते तर शेंगदाणा पण आणून घेतलेले आहे. तर जास्तीचं का नाही, अगदी थोडं थोडं सगळं साहित्य आणलेलं आहे. तर ह्यात जो वजन आहे ना, तर असे जे गुळाचे ढेप आहेत ना एक किलोच्या प्रमाणात असे पाच आणले, कारण की बघा आम्हाला दोन किलो वगैरे डाळ घालावं लागते आम्हाला. दोन किलोच्या बेताना दोन किलो गुळ लागतं, परत एक किलो गुळवणीसाठी लागतं, गुळवणी पण करायचं असतंय. आणि खीर असते गव्हाची खीर. गव्हाची खीरीला जसं की बघा एक किलो गव्हाची खीर असेल तर एक किलो गुळ, दोन किलो गव्हाची खीर असेल तर दोन किलो गुळ. तर आमची गव्हाची खीर असते दोन किलो. आणि आता एरवी आता हे आत्यांच्या घरी गेलं ते आता ह्यांच्यात काय खपली गहू वगैरे काय पिकत नाही, मग ते काय करतात विकत आणतात अगदी सडलेली. तर त्याच्यावरती एम आर पी बघितलं ना मी एकशे दहा रुपये किलो ह्या बेतान त्या आत्या आणल्या होत्या. मग ते खीर त्यांना ते कळालंच नाही खीर सडायची काय काय करायची, पहिल्यांदाच ते खीर आणले होते. तुम्हाला बोलले ते ना खीर करायचं ऑप्शन आहे, कुणाला करायचं होत असेल तर करतात, नाही तर सरळ पुरणपोळी बाकीचे बारीक सारीक पदार्थ असतात. तर आई ती खीर सडलेली होती, त्यांना बोलली की आम्ही यायच्या अगोदर पहाटे लवकरच खीर भिजत घाला, म्हणजे तुमची खीर पटकन शिजून जाईल. तर पाच किलो गूळ आणलेले. तर आईची पंधरा दिवसाला एकादस असते, तर वरी पण संपलेले भगर. म्हटलं आता तोपर्यंत थोडंसं पाव किलोच आणून घेतलंय, कारण की आता दसऱ्यात माझे नऊ दिवसाचे उपवास असते, त्यावेळेस मी आणून घेणारच आहे. आणि आई पण माझ्या हळदी कुंकवाचं मला आणते ना, मग त्यावेळेस थोडंसं आई एक्स्ट्राच आणते, जास्तीच आणते. पण तोपर्यंत म्हटलं आता दशमी झाली की लगेच एकादस असते, तर त्यामुळे म्हटलं वरी संपले, वरी पण आणावं. आणि तांदूळ आपल्या घरी वापरायला वेगळे पाच किलो मी आणले, आणि खास म्हाळासाठी एक प्रमाण प्रमाण ठेवण्यासाठी दोन किलो असं वेगळं आणलेलं आहे. दोन ते दीड किलो मी भात करणार आहे त्या दिवशी. एखाद्या वाटीभर मी तांदूळ काढेन, तर दीड पावणे दोन किलोचं भात करायचंय. तर असं वेगळंच मी किलोच्या प्रमाणात तांदूळ आणलेले. तर चार तारा हे आणलेले. आपल्या घरी जर लोक असं जेवायला येत असेल तर अगदी आठ वाजता स्वयंपाक करावा लागते. तर तांदूळ पण मी असं मोजूनच आणले. कायमचं आईनं खडीसाखर लागते, आईच्यामुळं आम्हाला पण येता जाता खडीसाखर सवय लागले. खडीसाखर असतेच असते, बरंच ताई म्हणतात गुळ द्या आईंना, तर आईना आता ह्याची सवय लागले त्यामुळे खडीसाखर अण्णा आपल्या खायचे गुळ जेवल्यानंतर पण ठीक आहे, खडीसाखर आईसाठी आणलेले. आणि काय नाही, एक भांडे घासायचं एक काते आणलाय, जिरे आणले, आणि रांगोळी आणलेली आहे आणि ह्यात गुळ आहे. तर इतकं साहित्य आणलेलं आहे. बाकीचं जे आधीमध्ये आपल्याला घरातलं साहित्य लागतंय ते आणलेलं होतं महालक्ष्मीच्या वेळेस. फक्त आता आतापुरतं काय लागतंय ते सगळं आणलेलं आहे. परत दसऱ्याच्या वेळेस पण आपल्याला थोडंफार खरेदी करावंच लागणार आहे, हळदी कुंकवासाठी, ह्यासाठी, घरासाठी. तर साहित्य आणलेलं आहे. तर चला आता स्वयंपाक मला बोलवायचा आहे. दिवस माझा असाच बाहेर निघून गेलेला आहे. तर इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे मी, कारण की बघा सगळा पसारा तसंच पडलाय. जसं की आता दुपारची जी धुतलेली कपडे वगैरे काहीच घडी वगैरे केलेले नाही. दुपारी आल्यानंतर मला वेळ पण मिळाला नाही आणि आज ऊन पण नव्हतं एवढं. तर बऱ्यापैकी थोडं पाऊस पडला होता ना सकाळी, दुपारी का पाऊस नव्हता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मात्र सांगायला अजिबात विसरू नका. खास करून तुम्ही ते भात करून बघा, जिरा राईस मध्ये मटार टाकायच्या वेळेस फक्त आपलं मक्याचे दाणे टाका, मस्त लागतं तो भात. तर ते पण रेसिपी ट्राय करून नक्की बघा. तर चॅनेलवरती कोण नवीन काय व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.